मुश्किल नहीं है कुछ भी अगर ठान लीजिए।
नमस्कार मित्रांनो, thinking mind RJ या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सीधी बात नो बकवास. आज कोटमगाव कोटमे कोटमगाव या ठिकाणी कोटमे सरांच्या इथं आता जस्ट आमची चर्चा झाली शेवगा शेतीबद्दल, बऱ्याच गोष्टीबद्दल, वातावरण वगैरे आणि शेवग्याला होणारी हानी आणि यातून कसं वर्कआउट करायचं, कसं उत्पन्नाकडं वाटचाल करायची, याबद्दल आमचं परत डिस्कशन झालं. याच्याबद्दलचा एक नवीन व्हिडिओ आपला येईलच काही दिवसांमध्ये, जो बेसल डोसच्या संदर्भात असेल. तर आज आमची चर्चा झाली आणि काय चर्चा झाली, कोणता मुद्दा बोललो ते कोटमे सरच बोलतील, कारण जे पाऊस पडतोय आणि याच्यामुळे जी शेवग्याला होणारा जो त्रास आहे त्याबद्दल कोटमे सर बोलतील. नंतर मी एक दोन वाक्य बोलेल. सर बोल.
नमस्कार मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आपल्याकडे आता सध्या पाऊस चालू आहे. रवी सर आले आणि पाऊस पण चालू झालेला आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला शेतात न जाता आपण इथंच घरीच व्हिडिओ करतोय. आणि बऱ्याच मित्रांचे असे फोन येत आहे का शेवग्याचे जवळजवळ त्यांचे ऐंशी टक्के पानं गळून गेलेले, काहींचे पन्नास टक्के गळाले. आणि जरी गळाले तर घाबरायचं कारण नाही. बऱ्याच मित्रांनी काय केलं, मेमध्ये छाटणी केलेली, कारण त्यांना वाटलं बा पुढचं आपल्याला नियोजन लवकर करता येईल, बाहेर लवकर धरता येईल. पण ते सगळं चुकीचं गणित झालेलं आहे. सततचा सारखा पाऊस चालू असल्यामुळे झाडांची पानगळ होऊन गेली आणि झाडं आता त्यांचे कोणाचे पंधरा फूट, कोणाचे बारा फूट अशा पद्धतीने झाले आहे. तर त्यांना आम्ही असं सजेशन देतोय, त्याची छाटणी करा. एक तर पंजा छाटणी करा, नाही तर मग लाईट छाटणी करा. लाईट छाटणी म्हणजे आपल्याला सहा फुटापर्यंत झाड ठेवायचं आहे, वरून सगळा भाग काढून घ्यायचा आहे आणि त्याला परत व्यवस्थित फवारणी करून मग नवीन पाली फुटल्यानंतर आपल्याला त्याच्यातून उत्पन्न घेता येईल. आणि ज्या मित्रांच्या शेतात जास्त पाणी साचतंय त्यांना आपण पंजा छाटणीचा निर्णय घ्यायला लावला. आणि मित्रांनो, ही छाटणी पण करून घ्या आणि ड्रीपद्वारे तुम्ही ह्युमिक ॲसिड द्या, बावीस टीन द्या. असं दर आठ दिवसाच्या अंतराने एकरी अडीचशे ग्रॅम बावीस टी अडीचशे ग्रॅम ह्युमिक ॲसिड पावडर आणि अर्धा किलो बावीस टीन या प्रकारे देत राहा. म्हणजे झाडांची मुळकूज होणार नाही आणि झाडं पण आपली मरी जाणार नाही. आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे जे पानगळ होत आहे त्याला काही घाबरायचं काम नाही. सगळ्या महाराष्ट्रात हा प्रॉब्लेम आहे, प्रत्येकाचा हा प्रॉब्लेम आहे. फक्त ज्या मित्रांनी आपलं टी एम टीचा वापर केला आहे त्यांचे पानं जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के पानं बऱ्यापैकी आहे. पण आता त्यांच्या पण पानाची थोडी थोडी गळ व्हायला लागली आहे, कारण सततची पावसामुळं तेवढा झाडावर असर होणारच आहे. आणि मित्रांनो, काही घाबरू नका. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, बऱ्याच मित्रांचे जे फोन येत आणि अतिशय घाबरून गेलेले, कारण मागच्या वर्षी आपल्याला लॉकडाऊनमध्ये उत्पन्न भेटलं नाही. काही मित्रांनी डिसेंबर लागवड केली आहे, त्यांची पण छाटणी केली नाही. त्यांना वाटलं झाडं लहान आहे, आपण छाटणी करायची काही गरज नाही. आता ते झाडं पण वाढून गेलेले आहे, ते पण मित्रांना बराच प्रॉब्लेम आलेला आहे. याच्याकरता घाबरून जाऊ नका आणि व्यवस्थित नियोजन करा.
तर मित्रांनो, <clears throat> हे अनैसर्गिक असं काही नाही, हे नैसर्गिकच गोष्ट आहे. वातावरण ढगाळ झालं, ढग जरी आले, वातावरणात हवा थंडी असेल आणि रिमझिम पाऊस पडत असेल, जे आता सध्या म्हातारा महाराष्ट्रातलं वातावरण चालू आहे, तीन तीन चार चार दिवस सूर्यदर्शन नाही आहे, सूर्यप्रकाश पडत नाही आहे, अशा वातावरणामध्ये शेवग्याची पानगळ ही होतेच आणि व्हायलाच पाहिजे, कारण हे झाड नाजूक आहे. त्यामुळं हे होतं. याच्यामुळं काही घाबरून जायचं कारण नाही. खूप मोठा आजार पडल्यासारखं बिलकुल असं आवा म्हणू नका की खूप मोठा आजार पडला काय शेवग्यावर, बिलकुल नाही आहे. जसं कोटमे सरांनी सांगितलं, बुरशीनाशक ह्युमिक ॲसिडची आळवणी करायची, ड्रीपने द्यायचे किंवा मग त्याची एकदा बुरशीनाशकाची फवारणी करायची, बस एवढंच करा सध्या. छाटणीबद्दल ते बोललेच, छाटणी जरी उशीर झाला असेल तरी छाटणी आता घेऊ शकता, पण ज्यांची छाटणी येऊन फुटवे आलेली असतील आणि त्यांची पानगळ झाली असेल, नुसत्या काड्या उभ्या असतील तर काही घाबरून जाऊ नका. बुरशीनाशक स्प्रे करा मीन व्हाईल आणि नंतर त्याला परत हिरवी पालवी येणार आहे. Don't worry, जब साथ हो रवी. <laughs> चालेल मित्रांनो, धन्यवाद.